मुरबाड तहसील कार्यालयावर श्रमजीवीचा मोर्चा. जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शविण्यासाठी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर श्रमजीवींनी सोमवारी भर पावसात निदर्शने केली. पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने आणलेल्या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करत श्रमजीवी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तहसील कार्यालयासमोर आंदोलन केले. तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन करत महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस या विधेयकाला जोरदार विरोध केला. मुरबाड तहसील कार्यालयासमोर श्रमजीवी कार्यकर्त्यांनी भर पावसात आंदोलन करत सरकारचा निषेध केला. राज्य सरकारने या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस मंजूर करून कायदा करण्याचा घाट घातलेला आहे. त्याचा श्रमजीवी संघटनेने दिनांक बावीस जुलै रोजी आंदोलन करत निषेध नोंदवला. तहसीलदार संदीप आवारी यांना निवेदन देऊन आपले म्हणणे मांडले. यावेळी मुरबाड तालुका अध्यक्ष पंकज वाघ, तालुका सचिव दिलीप शीद, कुंदा पुजारा, शेवंती मुकणे आदीसह शेकडो आदिवासी बांधव व महिला उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.